Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
माधवनगर रेल्वे स्टेशनजवळ युवकाचा मृतदेह सापडला. आत्महत्या की घातपात यावर संशय. सांगली जिल्ह्यातील माधवनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत एका 23 वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आला आहे. मृताची ओळख अमन दीपक आवळे अशी झाली असून तो माधवनगर रविवार पेठेतील अवचितनगर येथे राहत होता. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत अमन आवळे काही दिवसांपासून आजारी होता. त्याच्यावर सांगलीतील रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र 2 दिवसापूर्वी तो रुग्णालयातून अचानक पळून घरी आला होता. रविवारी रात्री कुटुंबासोबत हसत खेळत जेवण केल्यानंतर सोमवारी सकाळी 6:30 वाजता तो दुचाकी घेऊन घरातून बाहेर पडला. परंतु घरातून निघाल्यानंतर अवघ्या काही तासातच त्याचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्टेशनपासून उत्तरेला काही अंतरावर रेल्वेखाली सापडला. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्स घटनास्थळी दाखल झाले. अमनच्या डोक्यावरून रेल्वेचे चाक गेल्याने त्याची ओळख पटवणे अवघड झाले होते. पोलिसांनी त्याचे खिसे तपासले असता त्यांना आधार कार्डची झेरॉक्स प्रत मिळाली. त्यावरून मृताची ओळख पटली. अमनच्या मृत्यूची बातमी समजताच नातेवाईकांनी रेल्वे रुळाकडे धाव घेतली. त्यानंतर मृतदेह पंचनामा करून सांगली शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. रुग्णालयाच्या आवारात अमनच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. कुटुंबातील सदस्य आक्रोश करताना दिसले. अमन आवळे याने आपल्या आयुष्याचा शेवट केला की यामागे काही घातापाताचा संशय आहे, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. सांगली ग्रामीण पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून नेमके कारण समोर येणे बाकी आहे. माधवनगरमधील या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.